हाय फ्रेंड्स, prerna's Homemade recipeमध्ये आज आपण लग्नाच्या पंक्तीतला मसालेभात कसा बनवायचा ते बघणार आहे. महाराष्ट्रातली फेमस अशी रेसिपी आहे. ही सणामध्ये सुद्धा आपण ही बनवली जाते किंवा असं अचानक घरी पाहुणे वगैरे आले तर अशा वेळी आपण काय बनवायचा हा प्रश्न पडतो. तर अशा वेळी पटकन असा हा मसालेभात आपण बनवून देऊ शकतो. चला तर मग लग्नाच्या पंक्तीतला मसालेभात कसा बनवायचा ते बघू. इथे मी 1.5 कप वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही याशिवाय दुसरा कुठलाही तांदूळ वापरला तरी पण चालेल. फक्त ज्या तांदळापासून चिकट भात होणार नाही ना असा तांदूळ वापरायचा आहे, किंवा तुम्ही वासाचा सुद्धा तांदूळ वापरला तरी पण चालेल. बासमती किंवा आंबेमोहर तांदूळ वगैरे असेल ना तर तोही वापरला तरी पण त्याचा मसाले भात खूप छान होतो. तर इथं मी कोलम तांदूळ वापरलेला आहे, वाडा कोलम. तुम्ही भात चिकट होणार नाही ना तर कुठलाही तांदूळ वापरू शकता. तर इथं मी हा स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता पाणी घालून मी ते 15 ते 20 मिनिटांसाठी आता हा भिजत ठेवणार आहे. तसाच पाण्यामध्ये हा ठेवून द्यायचा आहे. आणि आता आपण त्याच्यासाठी लागणारं हिरवं वाटण करून घेणार आहोत. मिरच्या घेतलेल्या आहे, सुकं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. ते मसाले भात करताना हिरवं वाटण वापरायचंच, म्हणजे छान होतात मसाले भात, टेस्टला पण खूप छान लागतो. त्यामुळे न चुकता आपल्याला हिरवं वाटण करून घ्यायचंय. आणि मी इथं सुकं खोबरं वापरलेलं आहे, तुम्ही इथं ओलं खोबरं सुद्धा वापरलात तरी पण चालेल, पण खोबरं वापरायचं आहे, त्याच्यामुळे मसाले भाताला टेस्ट छान येते. आता हे असंच मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. याच्यामध्ये मी काय पाणी वगैरे घातलेलं नाहीये, कोरडंच फिरवून घेणार आहे. तुम्हाला जर गरज वाटली तर थोडंसं पाणी घाला. तर असं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. एकदम पण आपल्याला हे बारीक करून घ्यायचं नाही. अशा प्रकारे हे आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथं आपलं हे हिरवं वाटण तयार झालेलं आहे. तर हे आता आपण साईडला ठेवून देऊ. आणि इथे भाज्या काय काय लागतात ते आता आपण बघणार आहोत. इथं मी ही तोंडली घेतलेली आहे बारीक चिरून, वाटाणा, फरसबी, गाजर आणि बटाटा घेतलेला आहे. तुम्ही तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या याच्यामध्ये घालू शकता. फ्लावर, शिमला मिरची किंवा तुम्ही वांग सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. मी इथं वांग वापरलेलं नाहीये. तर एवढ्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. आता इथे खडे मसाले काय काय लागणार आहेत ते बघू. तमालपत्र घेतलेलं आहे 2-3, वेलची घेतलेली आहे 2-3, लवंग, काळी मिरी, दालचिनीचे 2-3 तुकडे आणि चक्री फूल घेतलेलं आहे.
आता इथं 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. तांदूळ पण छान असा भिजलेला आहे. आता त्याच्यातलं आपण पाणी सगळं हे काढून टाकू आणि असं कोरडा करून घेऊ. पूर्ण याच्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. आता इथं हा कुकरमध्ये आपण बनवणार आहोत. 2 पळ्या छोट्या पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत. जिरं, 2 तमालपत्र, दालचिनीचे 2 तुकडे, लवंग, काळी मिरी, इलायची आणि चक्री फूल घातलेलं आहे. तुम्ही मसाला इलायची पण असते ना ती सुद्धा घातली तरी ह्याच्यामध्ये चालते. आता हे चांगलं थोडंसं हलवून त्यामध्ये आता आपण कांदा घालून घेणार आहोत. आता हा उभा बारीक चिरलेला कांदा आहे. तुम्ही असं बारीक चिरून घेतला तरी पण चालेल. मी असं उभा चिरून घेतलेला आहे एकदम पातळ. कांदा आता आपण चांगला असा परतून घ्यायचा आहे, थोडासा शिजवून घ्यायचा आहे याच्यामध्ये. लवकर शिजण्यासाठी आपण थोडंसं आता मीठ घालून घेऊ त्याच्यामध्ये. 1 चमचा मीठ घातलेला आहे आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो पण आपल्याला असा मऊ होईपर्यंत चांगला असं परतून घ्यायचा आहे. टोमॅटो शिजायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन होतो तो. इथे टोमॅटो सुद्धा आपला हा एकदम मऊ झालेला आहे. असं आपल्याला हा मऊ करून घ्यायचा आहे. इथे छान असं हे शिजलेलं आहे. तर त्यामध्ये आपण हे हिरवं वाटण जे केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. आणि हिरवं वाटण घातल्यावर आता हे चांगलं आपल्याला 1 ते 2 मिनिटं असं हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यातला कच्चापणा कमी झाला पाहिजे. आपलं 1 ते 2 मिनिटं हा चांगला असं परतून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आता आपण हे मसाले घालून घेणार आहोत. लाल मिरची पावडर घातलेली आहे, हळद, गोडा मसाला, धना पावडर आणि जिरा पावडर. इथे गोडा मसाला वापरायचा आहे आवर्जून. गोडा मसाल्याशिवाय हे मसाले भाताला टेस्ट छान येत नाही, त्यामुळं गोडा मसाला मसाले भात करताना आवर्जूनच घालायचा आहे. आणि आता आपलं हे मिश्रण थोडंसं असं कोरडं झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं आपण पाणी घालून छान असं शिजवून घेणार आहोत. मसाला हा चांगला असा आपल्याला तेलामध्ये असं शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित.
आता त्याच्यामध्ये सगळे मसाले वापरले त्यामुळे सुगंध एवढा छान यायला लागलेला आहे त्याचा. आता हे ज्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या आपण घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये. तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि चांगल्या या मसाल्यामध्ये अशा परतून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. त्या भाज्यांना मसाला चांगला व्यवस्थित असा लागला पाहिजे. आता सुरुवातीला आपण थोडंसं पाणी घालून घेऊ. आणि आता आपण भाज्या शिजवून घेणार आहोत थोड्याशा. त्यासाठी आपण परत थोडंसं अर्धी वाटी पाणी घालून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये थोडंसं आपण 5 मिनिटं या भाज्या शिजवून घेणार आहोत. आणि भाज्या छान अशा शिजल्या ना की मग त्यामध्ये आता आपण तो तांदूळ घालून घेणार आहोत. इथे तांदूळ घालून झाला आणि व्यवस्थितच आपण असं हे मिक्स करून घेणार आहोत. चांगलं असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता ज्या आपण कपाने तांदूळ घेतले होते ना त्याच कपाने आपण पाणी सुद्धा घेणार आहोत. आता इथं आपण 1.5 कप तांदूळ घेतलेला होता तर आपण 3 कप पाणी घेणार आहोत. आणि हे पाणी मी गरम करून घेतलं होतं. गरम पाणी वापरायचं, तुम्ही नाही गरम पाणी वापरलं तरी चालेल, थंड पाणी टाकलं तरी चालेल, पण गरम पाणी वापरलं की भात कसं लगेच शिजतो. तर मी इथं थोडंसं गरम पाणी करून घेतलं होतं. 3 कप पाणी मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तुपामुळे छान असा भाताला असा वास छान येतो आणि खायला पण खूप छान टेस्टी लागतो एकदम. आणि एक अशी जराशी उकळी आली की आपण गॅस कमी करून घ्यायचा आहे.
एकदा उकळी आली की गॅस कमी करायचा आणि कुकरचं झाकण लावून आपण 2 शिट्या करून घेणार आहोत. 2 शिट्यांमध्ये आपला हा भात एकदम छान होतो. तर इथे 2 शिट्या झालेल्या आहेत आणि पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला याचं झाकण काढून घ्यायचं आहे. गरम असताना काढायला जायचं नाही. तुम्ही बघू शकता इथं मसाले भात आपला हा छान तयार झालेला आहे, छान शिजलेला सुद्धा आहे. पाण्याचं प्रमाण पण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर बघू शकता किती छान असा हा आपला मसाले भात तयार झालेला आहे. आणि आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेणार आहोत. तर छान असा आपला लग्नाच्या पंक्तीतला भात बनवून तयार झालेला आहे. टेस्टला पण सेम तसाच लागतो. तुम्ही अशा प्रकारे हा भात बनवून बघा. इथे पाण्याचं प्रमाण वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. 1.5 कप तांदळासाठी मी 3 कप पाणी वापरलेलं होतं, म्हणजे त्याच्या डबल वापरायचं आहे पाणी. आणि त्याच्याबरोबर ही कोशिंबीर आहे, पापड आणि मसाले भात असेल तर हे कॉम्बिनेशन खूपच भारी आहे. कोशिंबीर पण छान लागते मसाले भाताबरोबर, पापड. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतचं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.